मित्रांनो, स्वागत आहे आपले M H job alert या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, महामंडळाने दहा हजार उमेदवारांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे व त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या ठिकाणी बोलण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये काही उमेदवार असे आहे मित्रांनो, जर त्यांचे नाव जरी त्या लिस्टमध्ये असेल तरी त्यांना या ठिकाणी बोलण्यात आलेले नाही. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्ही यादी बघितली असेल, परत त्या ठिकाणी परत एक अजून यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे, त्यामध्ये सूचना व नियम काय आहे ते त्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. त्या नियमांचे तुम्ही पालन केले पाहिजे. जर तुम्ही ती यादी बघितली नसेल तर मी तुम्हाला ते नियम वगैरे काय आहेत या ठिकाणी दाखवतो, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला ती यादी दाखवतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर देखील बघू शकता, जसं की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, नऊ तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत ज्या दिवशी आपले आपल्याला बोलवलेले आहे, म्हणजे दिनांकानुसार त्या ठिकाणी त्यांनी यादी काढलेली आहे, त्या तारखेला हजर राहायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला काही या ठिकाणी प्रश्न वगैरे पडले असतील तर ते मी इथे दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवर सुद्धा बघू शकता या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे. तर उमेदवाराला दिलेल्या दिनांकास अपवादात्मक परिस्थितीत इथे तातडीचे काम निकष पडताळणीस हजर राहणे शक्य नसल्यास प्रसिद्ध केलेल्या यादीतील दुसऱ्या कामकाजाच्या दिवशी ते हजर राहू शकतात. म्हणजे मित्रांनो, काही कारणास्तव ज्या दिवशी तुम्हाला बोलण्यात आले होते त्या जे त्या दिवशी तुम्ही काही कारणास्तव आले नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशीसुद्धा देखील हजर राहू शकता. आणि इथं खाली पण बघू शकता मित्रांनो, आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट काय घेऊन जायचे आहे तर तुम्ही या ठिकाणी ते सुद्धा बघू शकता. उमेदवारांनी दहावी बारावी पास गुणपत्रिका व प्रमाणपत्र, जन्म दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा परवाना असल्यास मूळ प्रतीसोबत आणावेत. तसेच सोबत पोलीस भरतीमध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतचे प्रवेशपत्र कागदपत्राच्या मूळ छायांकित प्रतीसोबत आणाव्यात. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची सूचना या ठिकाणी तुम्ही बघा, त्यांनी काय सांगितले आहे. तर जे उमेदवार यापूर्वी महाराष्ट्र सुरक्षा बलात कार्यरत आहेत किंवा कार्यरत होते व त्यांची सेवा कसुरीमुळे समाप्त करण्यात आली आहे किंवा करार खंडित करण्यात आला आहे किंवा यापूर्वी प्रशिक्षणावर पाठवण्यात आले होते परंतु राजीनामा, गैरहजर किंवा भगोडा या कारणामुळे प्रशिक्षण सोडून गेलेले किंवा प्रशिक्षण पूर्ण केलेले असून महामंडळाच्या नेमणूक प्रतीक्षाधीन यादीवर आहेत असे उमेदवार सन दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीस हजर राहिलेले आहेत, त्यांना त्यांच्या मोबाईल क्रमांकावर संदेश मिळाला असेल किंवा वेबसाईटवर प्रसिद्ध यादीत त्यांचे नाव असले तरी त्यांनी भरती नोंदणीसाठी हजर राहू नये. हजर राहिल्यास त्यांना अपात्र ठरवण्यात येईल. तसेच दिशाभूल करून महामंडळात पुन्हा नेमणूक मिळवण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्याविरुद्ध योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अगोदर बोलवले होते व तुमची ट्रेनिंग वगैरे सर्व झाली किंवा तुम्हाला कर्तव्यसुद्धा या ठिकाणी देण्यात आले होते व काही कारणास्तव तुम्ही या ठिकाणी गैरहजर असले किंवा तुमच्यावर काहीतरी काही कारणास्तव तुमची सेवा समाप्त केली असेल तर अशा उमेदवारांनी या ठिकाणी हजर राहू नये. मित्रांनो, जर हजर राहिलात तर तुमची या ठिकाणी तुमच्या विरुद्धात या ठिकाणी कायदेशीर कारवाई देखील करण्यात येईल. तुम्हाला कळालं असेल मित्रांनो, त्यांना या ठिकाणी काय सांगायचं आहे ते. आणि या ठिकाणी अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा मित्रांनो, काय सांगताय, उमेदवारांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवर संदेश देण्यात आलेला आहे आणि सदर लिंक या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. ही लिंक ओपन करून तेथे दिलेला फॉर्म ऑनलाईन व्यवस्थित भरणे आवश्यक आहे. तसेच सदर लिंक ओपन केल्यानंतर प्रायव्हसी पॉलिसी यावर क्लिक करून तेथील दिलेल्या सूचनाप्रमाणे फॉर्म काळजीपूर्वक भरण्यात यावा. तसेच फॉर्ममध्ये दिलेल्या जागी स्वतःचे अलीकडील काळातील रंगीत छायाचित्र व सही अपलोड करावी. तसेच मुद्दा क्रमांक सातमध्ये नमूद सर्व आवश्यक कागदपत्रे दिलेल्या जागी अपलोड करावी. संपूर्ण माहिती भरल्यानंतरच फॉर्म सबमिट करण्यात यावा. तसेच नोंदणीच्या दिवशी येताना फॉर्मची प्रिंट काढून सोबत आणावी. तसेच सर्व संबंधित मूळ कागदपत्रे सोबत आणावी. उमेदवार नोंदणीसाठी हजर राहताना दिलेल्या लिंकवर फॉर्म भरलेला नसल्यास व येताना त्याची प्रिंट व मूळ कागदपत्रे सोबत न आणल्यास त्यास अपात्र समजण्यात येईल व त्याची नोंद होणार नाही याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, त्यांनी दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला <clears throat> link open केल्यानंतर त्या ठिकाणी एक ऑनलाईन फॉर्म आहे मित्रांनो, तो ऑनलाईन फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे व त्या फॉर्ममध्ये सांगितल्याप्रमाणे तुमच्या रंगीत छायाचित्र व सही अपलोड करायची आहे. आणि मुद्दा क्रमांक सातमध्ये नमूद सर्व आवश्यक कागदपत्रे दिलेल्या जागी अपलोड करण्यात यावी आणि सोबत येताना जो फॉर्म आहे त्याची प्रिंट या ठिकाणी मूळ कागदपत्र सो मूळ कागदपत्रासहित सोबत आणायची आहे. आणि ज्या उमेदवारांनी यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने भरती नोंदणीचा फॉर्म भरला असेल परंतु त्यांना प्रतीक्षाधीन वेटिंगमध्ये ठेवण्यात आलेले आहे, अशा उमेदवारांनी नोंदणीच्या ठिकाणी येऊन आपल्या पूर्ण असलेल्या कागदपत्राची पूर्तता केल्यास त्यांची नोंदणी केली जाईल. जे काही कारणास्तव तुमचे डॉक्युमेंट वगैरे काही अपूर्ण असतील, म्हणजे अगोदर बी तुम्ही नोंदणी केली पण काही कारणास्तव ते काम अपुरे राहिले असेल तर ते सुद्धा या ठिकाणी येऊ शकता.
आणि मग त्यानंतर मित्रांनो, तुमचं हे सर्व कार्यालयीन कामकाज झाल्यानंतर तुम्हाला भरती प्रक्रियेमध्ये पात्र झाल्यानंतर तुम्हाला पंचेचाळीस दिवसाच्या प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येईल. जसं की आता सध्या आपले जे प्रशिक्षण चालते ते राज्य राखीव पोलीस बल एस आर पी एफमधील महाराष्ट्रामधील कोणत्याही गट क्रमांकामध्ये आपले प्रशिक्षण होऊ शकते. तर मित्रांनो, त्यानंतरही काही डॉक्युमेंट ते आपल्याला प्रशिक्षणासाठी घेऊन जावे लागतात, ते मी तुम्हाला नंतर सांगेलच. पण आता जे तुम्हाला जी माहिती दिली मित्रांनो, या माहितीचे तुम्ही काटेकोरपणे पालन करा व तुम्ही या सूचना वगैरे वाचल्या नसेल तर व्यवस्थित वाचून वगैरे घ्या. तर हीच होती मित्रांनो आज दिलेली माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा व आपल्या मित्रांनाही शेअर करा. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत काळजी घ्या. सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.